नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पंढरपुरातील काही लोकांनी संविधानाची पायमल्ली केली. भगीरथ भालके. संविधान दिनाचे औचित्य साधून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला प्रणितीताई भालके यांनी केले अभिवादन. यावेळी रोप मुलानी यांनी दिला प्रणितीताई भालके यांना जाहीर पाठिंबा. पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तसेच संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पंढरपुरातील पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यावेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके, भगीरथ भालके, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे याचबरोबर सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संविधानाचे वाचन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख भगीरथदादा भालके पहा काय म्हणाले ते.
संविधान दिन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना, संविधान ज्या दिवशी दिलं तर आजचा हा संविधान दिन. आणि या संविधान दिनाच्या मी पंढरपूर शहरवासियांना, पंढरपूर तमाम पंढरपूरकरांना मी अंतःकरणपूर्वक, मनपूर्वक संविधाना संविधान दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या संविधानाच्या दिनाच्या दिवशी ज्या डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून, संविधानाच्या माध्यमातून व्यक्ती स्वातंत्र्याचा, मत मांडण्याचा, मत देण्याचा आणि समानतेचा, लोकशाहीचा विचार त्या ठिकाणी दिला, तो लोकशाहीचा विचार रुजवण्यासाठी, वाढवण्यासाठी आम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाईक या नात्यानं शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि काही लोक असतील, काही विचारधारा ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान घटना बदलण्याचं, पायमल्ली करण्याचं काम काही चुकीच्या लोकांच्याकडून होतं आहे, परंतु तो आम्ही कदापि महामानवांचे पाईक या नात्यानं कदापि होऊ देणार नाही. इथं लोकशाही रुजली पाहिजे. बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांनी दिलेली घटना ही टिकली पाहिजे, वाढली पाहिजे आणि त्याच माध्यमातून इथल्या तमाम गाव पातळीपासून ते देश पातळीच्या राज्यघटनेच्या आधारे त्या ठिकाणी देश चालला पाहिजे, हीच आमची त्या ठिकाणी भूमिका आहे.